नमस्कार, मी Vijaya Waman. शरद पवार वेळ विरोधात असताना थांबतात आणि फडणवीस थांबले नाही, फक्त एवढाच फरक आहे. शरद पवारांनंतर राज्याच्या राजकारणातील मातब्बर खिलाडी म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अजूनही पाहिलं जातं. आता या वाक्यातील अजूनही हा शब्द तसा महत्वाचा आहे. अजूनही या शब्दामागे फडणवीसांच्या चुकीच्या निर्णयांसोबतच त्यांच्या अपयशाच्या पाऊलखुणाही दडलेल्या आहेत. फडणवीस यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप प्रदेशाध्यक्ष असताना त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता उलथवून टाकण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. देवेंद्र फडणवीसांचा 2014 ते 2019 हा कालखंड राज्यात महत्त्वपूर्ण होता. सलग 5 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषविण्याची राज्याच्या राजकीय इतिहासात तुलनेनं दुर्मिळ कामगिरी त्यांनी केलेली होती. पायाभूत सुविधा प्रकल्पांसह अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. परंतु नंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वेगळा मार्ग निवडल्यानंतर सर्वाधिक आमदार असूनही फडणवीसांना सत्तेपासून तब्बल 2.5 वर्ष दूर राहावं लागलं. यातून दिल्लीतील त्यांचं वजनही कमी झाल्याची चर्चा सुरू झाली. शिंदे व अजित पवारांच्या मदतीने सरकार आणलं खरं, परंतु फडणवीसांवर कपटी राजकारणी असल्याचा शिक्काच लागला, तो आजवर कायम आहे. फडणवीसांबाबत अनेक चर्चा ऐकायला येतात. कधी ते सत्तेपासून बाहेर पडून पक्षाचं काम करण्याच्या चर्चा करतात, तर कधी त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात सहभागी करणार असल्याच्या चर्चा ऐकायला येतात. राज्यातील भाजपचे प्रमुख चेहरा असलेल्या फडणवीसांना अजूनही राजकीय स्थैर्य का मिळत नाहीये? त्यांच्या अशा कोणत्या चुका या मागे आहेत? त्याचाच आज आपण आढावा घेणार आहोत. फडणवीसांची झालेली पहिली चूक, सामंजस्याची भूमिका न घेणं. 2014 नंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली. संपूर्ण 5 वर्ष ते शिवसेनेच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री होते. परंतु या काळात त्यांच्यावर मित्रपक्षांकडूनच मोठे आरोप झाले. सत्ता मिळाल्यानंतर भाजप मित्रपक्षांना विसरून जाते अशी टीका जोर धरू लागली. शिवसेनेच्या मंत्र्यांना महत्त्व न देणं, मनमानी निर्णय घेणं असे अनेक आरोप त्यावेळी त्यांच्यावरती झाले. 90च्या दशकात देखील युतीमध्ये कुरबुरी होत होत्या, परंतु त्या काळी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांसारखी मंडळी ती सामंजस्याने सोडवून बाळासाहेब ठाकरेंना विश्वासात घेऊन निर्णय घेत. परंतु तो सामंजस्यपणा फडणवीस दाखवू शकले नाही. उलट मित्रपक्षाला चिमटा काढणं, मित्रपक्षांच्या मताचा अनादर करणं हेच त्यांनी व त्यांच्यासोबतच्या भाजप नेत्यांनी केलं आणि यामुळे शिवसेनेतील अनेक नेते व खुद्द उद्धव ठाकरे दुखावले गेले. याचा परिणाम म्हणून 2019च्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी वेगळी वाट धरत काँग्रेस व राष्ट्रवादी सोबत जाण्याचा निर्णय घेतला व जास्त आमदार असूनही भाजपला 2.5 वर्ष सत्तेपासून लांब राहावं लागलं. फडणवीसांची दुसरी चूक, अजित पवारांवर विश्वास ठेवणं.
ज्या अजित पवारांच्या नावे 5 वर्ष भ्रष्टाचार म्हणून ओरड केली, त्यांच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचारी कोणी नाही असं म्हणत ज्यांच्या विरुद्ध तपासणी सुरू केली त्यांच्यावरच विश्वास ठेवणं ही फडणवीसांची दुसरी मोठी चूक होती. रात्रीचा शपथविधी अनेकांना रुचलेला नाही. त्यांच्याकडे नेमके किती आमदार आहेत याविषयी अजित पवारांची भूमिका सुरुवातीपासूनच संशयास्पद होती. भाजपला याचा अंदाज घेता आला नाही. अजित पवारांचे पहिले बंड थोपवण्यात शरद पवारांना यश आले आणि अवघ्या 2 दिवसात फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि तिथून फडणवीसांची इमेज आणखी डागली. फडणवीसांची तिसरी चूक, शरद पवारांच्या ताकदीला कमी लेखणं. शरद पवारांना कमी लेखणं ही फडणवीसांची आणखी एक मोठी चूक आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी ईडीची नोटीस आल्यानंतर ज्या प्रकारे शरद पवारांनी पलटवार केला त्यामुळे भाजपचं किमान 15 ते 20 जागांचं नुकसान झालं. महाराष्ट्रात विशेषतः मराठा राजकारणात असूनही, म्हणजे मराठा राजकारणातले अजूनही शरद पवार हेच सर्वात मोठे नेते आणि हेच शरद पवारांनी पूर्णपणे सिद्ध केलं, यात वादच नाहीये. पण फडणवीसांच्या हे लक्षात आलं नाही. भाजप आणि पंतप्रधान मोदींचं खूप पूर्वीपासूनच शरद पवारांशी एक वेगळंच नातं आहे. आपण गुजरातचे मुख्यमंत्री असताना शरद पवारांना फोन करून त्यांच्याकडून कामकाजाविषयी वा राजकारणाविषयी सल्ला घेत असू असं खुद्द मोदींनी मान्य केलं होतं. शरद पवार एका वेगळ्याच प्रकारच्या राजकारणासाठी ओळखले जातात. 1978 मध्ये त्यांनी त्यांचे राजकीय गुरु असणाऱ्या वसंतदादा पाटील यांच्या विरोधात बंड केलं आणि काँग्रेसपासून वेगळे होत वयाच्या 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांचं महाराष्ट्रातल्या राजकारणातील स्थान ध्रुव ताऱ्यासारखं झालं. लोकांना आपल्या बाजूने ठेवण्यात शरद पवार यशस्वी झाले आहेत. राजकारणातील खिळी आधीच ओळखणाऱ्या दिग्गजांपैकी एक शरद पवार आहेत. काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे त्यांना पक्क कळतं, परंतु त्याच पवारांशी फडणवीसांनी पंगा घेतला. फडणवीसांची चौथी चूक, राज्यातल्या विरोधी नेत्यांची फोडाफोड आणि ईडीची भीती. हिटलरप्रमाणे आपल्या मार्गावर ज्याचा अडथळा ठरेल त्याला संपवण्याचा मार्ग फडणवीसांनी अवलंबला. पक्षांतर्गत विरोधक असो की मग पक्षाच्या बाहेरचे, त्यांना नेस्तानुभूत करण्याचा प्लॅन फडणवीसांच्या डोक्यात शिजतो असे अनेक ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आजही सांगतात. पक्षातील स्पर्धकांना निवडणुकीत पाडणं, तिकीट न मिळू देणं, दिल्लीला त्यांच्याबाबत चुकीची माहिती देणं असे अनेक उद्योग जे आहेत ते फडणवीसांनी स्वतःची उंची कमी करण्यास कारणीभूत ठरवले. दुसरीकडे एकनाथ शिंदे, अजित पवार या नेत्यांना फोडून भाजपची सत्ता आणूनही फडणवीसांची प्रतिमा फार उंचावली असं नाहीये. उलट ते फोडाफोडीचं राजकारण करतात म्हणून जनतेत त्यांच्याविषयी नाराजीच उमटत गेली. याचा परिणाम गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलाय. भाजपला केवळ 9च जागा जिंकता आल्या.
फडणवीसांची शेवटची पाचवी चूक, मराठा समाजाची नाराजी ओढावणे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची एकजूट करण्यात यश मिळवलं आहे. मनोज जरांगे पाटलांवर अनेकांनी शरद पवारांचा माणूस असल्याचा आरोप लावला, परंतु ते काहीही असलं तरी त्यांच्या आंदोलनाला जमणारी गर्दी दुर्लक्ष करून चालणार नाहीये. परंतु फडणवीसांनी नेमकं तेच केलं. मराठा आंदोलनाला भेट न देणं, उलट पक्षी अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाल्यानं मराठा आंदोलनांची आग जी आहे ती अधिकच भडकली. दुसरीकडे भाजपमधील प्रसाद लाड, प्रवीण दरेकर हे वाचाळवीर नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांवर वारंवार टीका केली. या नेत्यांना आवर घालण्यात फडणवीस पूर्णपणे अपयशी ठरले. त्यामुळे या नेत्यांसोबत देवेंद्र फडणवीसांवरही मराठा समाजाची नाराजी कायम आहे. तर ही होती महत्वाची 5 कारणं ज्यामुळे फडणवीस आज घडीला बॅकफुटला आले. खरं तर शरद पवारांचे मध्ये मध्ये उदाहरणं यासाठी दिले गेले की ज्यावेळी आपल्या वेळ ही विरोधात असती किंवा प्रवाह विरुद्ध वारं जर वाहत असेल तर त्यावेळी काही काळासाठी थांबायचं असतं. हे पवार यांचं धोरण आहे. मात्र फडणवीस नेमकं उलट करतात. ज्यावेळी प्रवाह वेळ दोन्ही गोष्टी जर विरोधात आहे त्यावेळी थांबण्याऐवजी ते आणखी आक्रमक होतात आणि त्यामुळेच बाजू त्यांच्या अंगलट येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.